AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. विजय घाडगे यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ हिंगोलीत टायर जाळत निषेध. लातूर या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान भवनात रम्मी खेळून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याचा निषेध करण्याकरिता छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे हे काल दिनांक वीस जुलै रोजी सुनील तटकरे यांना निवेदन देण्याकरिता गेल्यानंतर त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. याच्या निषेधार्थ तसेच सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करावी व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलवर रमी खेळून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या अशा कृषी मंत्री यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा याकरिता क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कनेरगाव जिंतूर महामार्ग पार्टी या ठिकाणी अडवला होता. यावेळी त्यांनी टायर जाळत मोठी घोषणाबाजी केली. यावेळी गजानन कावरखे, क्रांतिकारी शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष नामदेव पतंगे, शांतीराम सावके, संतोष सावके, राहुल कावरखे आदी कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला सुद्धा उपस्थित होत्या. Bureau report, AKSHARAJ MEDIA, Hingoli.